सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेती का करावी, तर सगळ्यांना माहिती आहे की जी काही शेती करत होतो ती बैलाच्या साहाय्याने करत होतो, माणसाच्या साहाय्याने करत होतो. आज आपल्याकडे शेतीकडे येणारा ओघ कमी होत चालला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आपण आज एस आर टीचे जे तज्ज्ञ शेतकरी आहेत, म्हणजे तज्ज्ञ यासाठी म्हटलोय, हे बी एस सी agri आहेत. आमचं थोडंसं यापूर्वी चर्चा वगैरे झाली, आपला एका आधुनिक shetkari या यूट्यूब चॅनलवरती त्यांचा आपण एक व्हिडिओही टाकला होता, म्हणूनच तुम्हाला म्हटलं तज्ज्ञ शेतकरी. तर चला तर पुन्हा एकदा त्यांचा परिचय करून घेऊया आणि एस आर टी काय असते हे थोडंसं जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा आणि शेतकऱ्यांना परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार. माझं नाव रमेश एकनाथ भोजने, राहणार कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी एक कृषी पदवीधर आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मी एस आर टी शेती या तंत्रज्ञानाने शेती करत आहोत.
अच्छा, या एस आर टी तंत्रज्ञानाला आणखी पण काही म्हणतात का?
हं, हं.
म्हणजे जसं की आता तुम्ही एज्युकेटेड आहात त्या हिशोबाने शेतकऱ्यांना.
त्याला अजून एक नाव आहे की शून्य मशागत शेती किंवा शून्य मशागत तंत्रज्ञान. आता याच्यावर बरेच रिसर्च चालू आहे विद्यापीठाचे आणि आपल्या के व्ही केचे रिसर्च स्टेशनचे.
हां,
तर याला विनामशागत शेती अशा बरंच नावाने ओळखल्या जातात.
अच्छा, मग एस आर टी म्हणजे काय?
हा एस आर टी म्हणजे ही कन्सेप्ट ज्यावेळेस आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात पहिल्यांदा अंमलात आली होती, म्हणजे ती राईसवर आली होती, म्हणजे राईस जे क्रॉप आहे त्याच्यावर त्याचं संशोधन करण्यात आलं होतं.
हां हां हां,
पहिलं याचं नाव होतं सगुना राईस टेक्नॉलॉजी.
अच्छा,
तर नंतर त्याच्यात संशोधनात असं आलं की राईसवरच न त्याचं काम न करता तर सत्तावीस पिकावर त्याचं काम झालं आणि त्याचं नाव सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक हे असं भडसावळे दादांनी केलं.
हं, अच्छा,
त्यापासून तेव्हापासून त्याला एस आर टी हे नाव म्हणजे प्रमुख पडले.
तुम्ही किती वर्षापासून एस आर टी तंत्रज्ञान करताय?
मी गेले दोन वर्षापासून एस आर टी तंत्रज्ञान हे माझ्या शेतात वापरतोय आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करतोय.
हं, तुम्ही सुरुवात कशी केली?
मी सुरुवातीला माझं तर शिक्षण कृषी पदवीधर असल्यामुळे तर मला त्याचं शून्य मशागत हा विषय जरा माहितीच होत होता, पण गावातील शेतकरी आमचे विठ्ठल वैद्य यांनी त्याचा जास्त पुढाकार घेतला आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही गट शेतीच्या माध्यमातून एक अवेअरनेस निर्माण केला आणि जास्तीत जास्त माहिती घेतली आणि त्या तंत्रज्ञानाचा अवलंबन केला.
हां हां हं, हां हां अच्छा, हं, हं. अच्छा, म्हणजे सुरुवातीला किती एकरवर वगैरे लागवड केली तुम्ही?
आम्ही सुरुवातीला एक अर्धा एकरच क्षेत्रावर लागवड केली होती प्रयोग तत्वावर.
प्रायोगिक तत्वावरती. हां
तर त्यामध्ये मी मिरचीचं पीक घेतलं होतं.
हां हां
मिरचीचं मला उत्पन्न चांगलं आलं आणि त्यानंतर मला म्हणजे जो खर्चात जी खर्च होता तो माझा निम्मा आला होता, म्हणजे पंचवीस टक्के खर्चात मला पंच्याहत्तर टक्क्याचं उत्पन्न म्हणजे बऱ्यापैकी उत्पन्न झालं होतं.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि त्यानंतर वडिलांना त्याच्यात समाधान वाटलं आणि नंतर नंतर मी त्याच्यात क्षेत्रात वाढ केली.
अच्छा, म्हणजे अर्थकारण तुमचं व्यवस्थित बसलं. शेती हा म्हणजे शेती तर सगळेच करतात, परंपरागत शेती आपण पहिल्यापासून करत आलोय, परंतु जर शेतीचं अर्थकारण व्यवस्थित असलं, जर त्यामध्ये दोन पैसे वाचत असले तर नक्कीच ती शेती करायला पुरते. ह्या हिशोबाने तुम्ही एस आर टीमध्ये आले.
आलो.
आता मग आता सध्या किती क्षेत्र करताय तुम्ही एस आर टीवरती?
आता माझं अडीच एकर क्षेत्र जे ॲग्रोनॉमिकल क्रॉप म्हणतो आपण, जे आपण खरीपात किंवा रब्बीत घेतो, त्याच्यात माझं कापूस हे अडीच एकर क्षेत्रावर आहे सध्याला आणि माझं बाकीचं क्षेत्र जे बागायती.
हां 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 हं, हं. अच्छा. हां हां पाहुणे आलेले आहेत, तर त्या पाहुणे तुमच्याकडं नेमकी तुम्ही त्यांना आज काय दाखवणार आहे?
अ, त्यांना आज माझा एस आर टीचा प्लॉट आहे ते बघण्यासाठी अ, जालन्याहून आलेले आहेत आमचे प्राध्यापक आहे.
हां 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 हां
आपण त्यांच्याशी अ, ओळख करून घेऊ.
अच्छा, यस सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही विशेष म्हणजे तुमचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी ही जी एस आर टी तंत्रज्ञानाचा वापर केला आहे, तर यामध्ये तुम्ही नेमकी आम्हाला विशेष मार्गदर्शन काय कराल सर यामध्ये?
सर्वप्रथम माझा जो विद्यार्थी रमेश भोजने यांनी G S R T technique म्हणा किंवा याला दुसऱ्या शब्दाने आपण शून्य मशागत शेती म्हणा, मागच्या दोन वर्षापासून करत होता आणि तो मला वारंवार म्हणत होता की सर माझ्या प्लॉटला व्हिजिटला या.
हं, हं.
त्या अनुषंगाने आज आमचा योग आला. खरोखरच मला अत्यंत आनंद वाटतो की जे आम्ही पुस्तकामध्ये विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या अनुषंगाने जी वेगवेगळी माहिती देत होतो, जे ज्या पद्धतीने पीक पद्धती, पारंपरिक पीक पद्धती असेल, रासायनिक शेती पद्धती असेल, आणि ह्या दोन्ही पद्धतीमध्ये आता नैसर्गिक अडचणी आपल्याला दिसून येत आहेत की की शेतकरी हा खचलेला आहे आर्थिकदृष्ट्या आणि नैसर्गिक जी काही संसाधने आहेत याच्यावरसुद्धा बोज होत आहे. आणि या संसाधनाला आता भविष्यामध्ये आपल्याला जीवन पद्धतीमध्ये जर टिकवायचं असेल तर आपल्याला एक दिशा कळाली आहे, एक कृषी पद्धती आपल्या डोळ्यासमोर आली, तिचं नाव आहे शून्य मशागत. ह्या शून्य मशागत शेतीमध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर जमिनीवर जे आपण पारंपरिक पद्धतीने जी पी पीक पद्धती घेत होतो त्याच पद्धतीने पीक पद्धती घ्यायची, पण जमिनीची हलवा हलव किंवा जमिनीची मशागत न घेता जी पीक पद्धती घ्यायची. याचा एक महत्त्वाचा मुख्य उद्देश काय की सर्वांना माहिती आहे की जमिनीचा जो आत्मा आहे तो सेंद्रिय कर्ब आहे. आपण जमिनीची मशागत जर कमी पद्धतीने जर केली तर जमिनीमधला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे जे काही ग्लोबल वॉर्मिंग म्हणा किंवा वातावरणातील बदलामुळे म्हणा ते कमी होत चाललं आहे. तर ह्या पद्धतीमुळे जमिनीचं जे वरचा थर असेल किंवा जमिनीची सुपीकता आपल्याला जैविक अवस्था म्हणा, भौतिक अवस्था म्हणा किंवा रासायनिक अवस्था म्हणा, हे जर आपल्याला ह्या शून्य मशागत शेतीच्या अनुषंगाने जर टिकवता आलं तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांचं अर्थकारण म्हणा शेतीवरचं याच्यावरचा बोजसुद्धा कमी करता येतो.
हं, हं.
सर्वांना सर्व ज्ञात आहे की रासायनिक शेतीमध्ये आपल्याला माहिती आहे की शेतीची मशागत आणि शेतीच्या मशागतीमध्ये जे अर्थकारण आहे ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत आहे. पण भविष्यामध्ये आपण एस आर टी पद्धत म्हणा किंवा शून्य मशागत पद्धत म्हणा, ह्या सिनॉनिमस आहेत, एकमेकाला पूरक आहेत. ह्या पद्धती जर आपण अवलंब भविष्यात जर केला तर याच्यामध्ये जमिनीच्या ज्या काही जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्म आहेत हे टिकवता येतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा पंचेचाळीस टक्के जो मशागतीवरचा खर्च आहे तो कमी करून शेतकऱ्याच्या निव्वळ नफ्यामध्ये आपल्याला काय करता येते, भविष्यात वाढ करता येते.
भर टाकता. अच्छा सर, माझा एक सामान्य प्रश्न आहे, कारण की शेतकऱ्यांना हा प्रश्न कायम पडत असतो सर, आम्ही परंपरागत मशागतीने शेती करत आलो आहे आतापर्यंत. वखरणी, कोळपणी, खोरपणी या सगळ्या गोष्टी आम्ही करत आलो. आजपर्यंत आमचा सगळ्यात जास्त खर्च त्यावरती झाला, परंतु आम्हाला जे समाधान आहे, आता ही शेती बघितली तर आम्ही आता इथे तणनाशक वगैरे मारून ही शेती केली जाते, आम्हाला डोळ्याला ते चांगलं दिसत नाही. आज शेतकऱ्यांना ते विशेष वाटत नाही. ह्याचा शेतकऱ्यांना सराव झालेला आहे सर. ह्या गोष्टीचा सराव कोणत्या परंपरागत शेतीचा सराव झाल्या कारणाने एस आर टी अवलंबायला किंवा सॉरी शून्य मशागत शेती अवलंबायला जे काय असेल, नाव जरी वेगवेगळं असलं तरी विषय मात्र तो एकच येतो.
स एकच आहे.
हां, तर हे अवलंबायला थोडंसं लोकांना जड जातंय आणि तुम्ही पटून कसं सांगाल की शून्य मशागत शेती, जसं की आज हे डोळ्याला तुम्हाला तण वगैरे जे दिसतंय, समजा हे दिसतंय म्हणून कुठेतरी खुरपून घ्यायचं, ही आमची पद्धत झाली.
बरोबर.
तर हे जर त्यांना जर पटवायचं म्हटलं तर यामध्ये तुम्ही त्याला अर्थकारणातून किंवा एक संदर्भ देऊन कसं सांगाल सर?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की आजची शेती जर भविष्याच्या दृष्टीने करायची तर ती आर्थिक नफ्यासाठी करायची असते आणि नफा आपल्याला कधी भेटतो तर शेतीमध्ये कमीत कमी कामं करून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला मिळवता आलं तर आपल्याला नफा मिळवता येतो.
हां, ओके सर. अच्छा.
तर ह्या एस आर टी पद्धतीमध्ये आपल्याला माहिती आहे की शून्य प मशागत पद्धती किंवा एस आर टी पद्धतीमध्ये मागच्या वर्षी जे पीक आपण हार्वेस्ट केलेलं आहे त्याच पिकावर कुठलंही अंतर हे काय म्हणतात की शेती मशागतीचे कामे न करता त्या शेतामध्ये जर पाऊस पडल्यानंतर तण आलं असेल तर आपल्याला तणनाशकाचा वापर करून त्याला काय करता येतं, कमी खर्चामध्ये काय करता येतं की तिथलं तण कमी करता येतं. आणि त्याच बेड पद्धतीवर किंवा जे काही मागच्या वर्षीचं पीक असेल त्या दोन्ही पिकाच्या मध्ये जी सरी मोकळी असेल त्याच्यावर जर आपण टोकन पद्धतीने जर पिकाची लागवड जर केली तर काय होतं की मशागतीवरचा खर्च कमी होतो आणि मागच्या वर्षीचे जे पिकाचे अवशेष असतील ते आपल्याला पिकांना कालांतराने दोन महिने तीन महिन्यानंतर जमिनीत कुजल्यानंतर पिकांना जे मुख्य अन्नद्रव्य लागत असतात ते पिकांना उपलब्ध होतात आणि त्या अन्नद्रव्यामुळे मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी म्हणा सूक्ष्मजीवांची वाढ होते आणि त्याच्यातून काय होतं की आपला खर्च कमी होतो, पिकांना नैसर्गिकरित्या वाढण्यासाठी पोषक जमिनीत वातावरण तयार होतं आणि ह्या वातावरणामुळे आपल्या पिकाची प्रतिकारक क्षमता चांगली होत असल्यामुळे पिकावर जे पडणारे कीड रोग असतील किंवा अचानक वातावरणात बदल झाल्यानंतर पिकामध्ये फळगळ, फुलगळ किंवा पातेगळ असतील हे सुद्धा आपल्याला कमी करता येऊ शकते. तर या संदर्भ असा सांगता येतो की आपण जर नैसर्गिकरित्या जर शेती जर केली, निसर्ग नैसर्गिकरित्या पिकाला जर वातावरण जर दिलं तर जो रासायनिक खतावरचा खर्च आहे तो कमी करून आपल्याला काय करता येतो, आर्थिक नफा वाढवता येतो.
आणि सर, येणाऱ्या भविष्यासाठी म्हणजे येणाऱ्या भविष्यासाठी भविष्यात येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एस आर टी शून्य मशागत तंत्रज्ञान जे असेल, म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान का अवलंबावं, ह्याच्याबद्दल दोन शब्द सांगाल का?
सगळ्यात महत्त्वाचं हां बरोबर आहे.
जसं की जमिनीचा कर्ब आहे.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेती का करावी तर सगळ्यांना माहिती आहे की जी काही शेती करत होतो ती बैलाच्या साहाय्याने करत होतो, माणसाच्या साहाय्याने करत होतो. आज आपल्याकडे शेतीकडे येणारा ओघ कमी होत चालला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण काय की आपण यांत्रिकीकरणाचा अवलंब केला. आज आपण पाहतोय की पेट्रोलचे दर गगनाला वाढलेले आहेत.
हां हां
ह्या दरामध्ये आपण ती जर मशागत ट्रॅक्टरच्या साहाय्याने जरी केली तरी शेतकऱ्यांना परवडण्याशी झाली आणि मजुरांच्या साहाय्याने जरी केली तरी ती शेती आपल्याला खर्चिक झाली. तर ह्या दोन्हीचा सुवर्णमध्य जर साधायचा असेल तर आपल्याला ट्रॅक्टरचा किंवा मजुरांचा अवलंब न करता किंवा कमीत कमी अवलंब करून सुद्धा ही पद्धत जर आपण जर अवलंबली तर याच्यामुळे जर जमिनीची सुपीकता तर वाढतेच वाढते, शेतकऱ्यांमध्ये जे काही खर्च करणं, इन्व्हेस्टमेंट जी पहिली इन्व्हेस्टमेंट असते किंवा पहिला जो खर्च असतो तो कमी करता येऊ शकतो.
हां.
आणि याच्यातून पिकांची सुद्धा आपल्याला त्या सेंद्रिय कर्बाच्या अनुषंगाने जो प्रश्न विचारला की सगळ्यांना माहिती आहे की जमिनीचं मी मागे सांगितलं की जमिनीचा आत्मा हा सेंद्रिय कर्ब आहे आणि ज्याच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जास्त असेल त्याच्या ज्या काही भौतिक अवस्था म्हणतात, जमिनीची सुपीकता म्हणा, जमिनीचे फूल म्हणा, ज्या जैविक अवस्था असतील, जमिनीमध्ये असणारे सूक्ष्म सूक्ष्म काय म्हणतात की मायक्रोबियल किंवा सूक्ष्म जीवजंतू जे पिकांना पोषक जे असतात, त्याचबरोबर ज्या रासायनिक अवस्था असतील, जमिनीचा पी एच असेल किंवा जमिनीचा ई सी असेल, ह्या सर्व अवस्था सेंद्रिय कर्बामुळे काय होतात की आपल्याला न्यूट्रलाइज करता येतात आणि त्याचा लाभ आपल्या पिकाला अन्नद्रव्य मिळवण्यासाठी किंवा क पाऊस जर कमी जर झाला तर तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा वाढू शकतो. आणि ह्या सिच्युएशनमध्ये पाणी जरी जास्त झालं तर हाच सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीतून पाणीसुद्धा निचरा करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात ठेवू शकतो. ह्या सर्वांचा एकत्रित पाक जर पाहिला तर आपल्याला जर नैसर्गिक पद्धतीने जर शेती पद्धतीचा अवलंब केला तर आर्थिकदृष्ट्या मजुरांची कमतरता, वाढलेले ट्रॅक्टरचे दर, जागतिक तापमान वाढ ह्या सर्वांचा एकत्रित जर विचार केला तर येणाऱ्या काळात आपल्याला शून्य मशागत शेती अवलंबल्याशिवाय पर्याय नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे की कारखान्यात जो माल पिकतो तो प्रोसेसिंगसाठी होतो, पण जो आपल्याला नैसर्गिक सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून जमिनीत जो माल पिकवला असतो त्याच्यावरच सगळं जीवसृष्टी जिवंत असते. ही जर भविष्यात आपल्याला शाश्वत जर ठेवायची असेल तर ह्या तंत्रज्ञानाशिवाय भविष्यात आपल्याला पर्याय उरलेला नाही.
धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आपल्याला एस आर टी किंवा शून्य मशागत तंत्रज्ञान काय आहे याबद्दल माहिती आणि सविस्तर माहिती दिलीत. दादा, तुम्हाला काही सांगायचं आहे का? म्हणजे सरांनी खूप मोठं विश्लेषण करून आपल्याला यामध्ये म्हणजे खरं तर सरांचे धन्यवाद, कारण की तुम्ही आम्हाला जी माहिती आत्तापर्यंत नव्हती, जीवशास्त्रातली असू द्या, कर्ब म्हणजे जमिनीचा कर्ब असू द्या. आणि माझं एक वैयक्तिक मत आहे की आपण जी परंपरागत शेती करतोय त्यामध्ये सगळ्यात जास्त मारा आपण जो आहे तो खताचा, म्हणजे जसे की रासायनिक खत म्हणा किंवा दुसरे जे खतं आहेत त्यांचा खूप जास्त वापर करतोय आणि जमीन नापीकतेकडे चाललेली आहे.
हो, नापीकतेकडे चालली आहे.
सरांनी जे सांगितले त्या पद्धतीतून आपण शेती जिवंत कायम ठेवू शकतो. तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला फार मोठं सविस्तर माहिती दिली.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद,
व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.
जय हिंद.